जनता शिक्षण प्रसारक संस्था बेटावद तालुका शिंदखेडा जिल्हा धुळे संचलित महात्मा गांधी विद्यालय मांजरोद तालुका शिरपूर या शाळेचे मुख्याध्यापक कैलास पाटील व उपशिक्षक गोपाळ पाटील यांना पंधरा हजार रुपयांची लाच स्वीकारल्याप्रकरणी लाच प्रतिबंधक विभाग धुळेने तक्रारदारांच्या तक्रारीवरून सापळा रचून उपशिक्षक गोपाळ पाटील यांनी तक्रारदाराकडून पंधरा हजार रुपयांची रोख रक्कम स्वीकारताना रंगेहात पकडले आहेत. मुख्याध्यापक कैलास पाटील यांनी सदर लाचेची मागणी तक्रारदार उपशिक्षकांची वार्षिक वेतनवाढ व वरिष्ठ वेतनश्रेणी लागू करण्याच्या मोबदल्यात मागितलेली होती व ती रक्कम उपशिक्षक गोपाळ पाटील यांच्याकडे द्यावी, अन्यथा तुझे काम होणार नाही असे सांगितलेले होते. म्हणून मुख्याध्यापक कैलास पाटील यांना आरोपी नंबर वन म्हणून व गोपाळ पाटील यांना आरोपी नंबर दोन म्हणून अटक केल्याचे फिर्यादीत नमूद आहे.